CTET 2024 बद्दल माहिती लक्षात घ्या मित्रांनो. 7/7/2024ला एक्झाम होणार आहे. पेपर 2 9:30 ते 12 आणि पेपर 1 2 ते 4:30. ठीक आहे, अडीच अडीच तासाचा हा पेपर असेल. ज्यांना कोणत्याही एका पदासाठी फॉर्म भरायचा आहे, म्हणजे पेपर 1साठी जर फॉर्म भरायचा आहे किंवा पेपर 2, तर 1000 रुपये लागतील इन केस OBC, NCL किंवा ओपन कॅटेगरीमधून असेल. आणि इन केस जर SC ST कॅटेगरीमधून असेल, PWD वगैरे, तर त्यांना 500 रुपये भरावे लागतील. आणि दोन्ही जर पेपर द्यायचे असतील तर 1200 रुपये OBC open आणि SC STसाठी 600 रुपये. तर शक्यतो दोन्ही भरा, 100-200 रुपयाचाच फरक आहे, काही विषय नाही, एक वैयक्तिक शब्द. त्याच्यानंतर लक्षात घ्या, आणखी माहिती सांगतो तुम्हाला. इलिजिबिलिटी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे, तर इलिजिबिलिटी लक्षात घ्या मित्रांनो. बघा, the minimum qualification for teaching staff should be according with the following the National Council for Teacher Education. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये B.Ed compulsory आहे भाऊ. ठीक आहे, फायनल इयरला जर असेल B.Ed तर भरू शकते फॉर्म. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या थोडासा पात्रता आपली, भरणे म्हणजे भरणे कोणी सांगत आहे म्हणून. ठीक आहे, याच्यानंतर लक्षात घ्या पेपर 1चा पॅटर्न कशा पद्धतीने आहे. Child development and pedagogy, mathematics compulsory, environmental studies compulsory, language 1 compulsory, language 2 compulsory. 30 30 30 30 असे 150 MCQs आणि 150 मार्काचा पेपर 2.5 तासामध्ये सोडवायचा आहे. ठीक आहे, तर पेपर 1 कशासाठी असतो की क्लास 1 ते 5वीपर्यंतसाठी आणि पेपर 2 क्लास 5वी ते 8वीपर्यंत, 6वी ते 8वीपर्यंतसाठी. तर अशा पद्धतीनं लक्षात घ्या प्रायमरी. ठीक आहे, बघा कोणत्या तुम्हाला भाषेमध्ये वगैरे द्यायचं आहे तर ते पेपर तुम्ही देऊ शकता. इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये पेपर होईल. The validity of certificate, the validity period of CTET qualifying certificate for appointment will be for lifetime for all category. There is no restriction on the number of attempts a person can take acquiring the CTET certificate. Or person who has qualified CTET may also appearing again for improvement. एखाद्याने CTETमध्ये कमी मार्क आले एक वेळ तर पुढच्या वेळेस तू सुद्धा तो देऊ शकते. त्याला जर वाटत असेल की नाही बा मी जास्त मार्क घेऊ शकतो तर देऊ शकते. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर एक्झाम सेंटर निवडू शकता, जवळचा नागपूरच आहे, घेऊ शकता, सगळ्या नागपूरच भेटते मला, काही विषय नाही. ई ॲडमिट कार्ड्स येऊन राहतील.
7:30 वाजताची आज आहे रिपोर्ट. ठीक आहे, 12 PM for paper 2. तर जे काय पेपर 1, पेपर 2, पेपर 2 पहिले आहे, पेपर 1 नंतर आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, फीजबद्दल तर बोलून झालं आहे, काही विषय नाही. व्हेरिफिकेशन ऑफ एलिजिबिलिटी, ठीक का? तर आधार कार्ड वगैरे, अद्रक लसूण, आपला ID proof सोबत ठेवायचा आहे याच्यामध्ये. ठीक आहे, चीटिंग चुटिंग करायची नाही, भगवतील नाही तर. आणि रस्टिकेटसुद्धा करू शकतात, बॅन करू शकतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी काही तेवढ्या महत्त्वाच्या नाहीत, फक्त तारखा वगैरे लक्षात घ्या आणि हा सिलेबस जो आहे पूर्ण रेफर करून टाका. चांगलं ना अभ्यास केला तर निघते पेपर, काही विषय नाही. ठीक आहे, बाकी हे जे जे B.Ed वगैरे करून आहेत, जे या एज्युकेशन रिलेटेड आहेत, तर याच्यामधला जो 60% सिलेबस आहे तर त्यांचा पहिलेच कवर झालेला असेल B.Ed वाल्यांसाठी, काही विषय नाही. ठीक आहे, बाकीचा आहे तर तो GK वगैरे परीक्षा देणाऱ्यांसाठी सोपाच आहे. तर करून घ्या आणि असेच माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. इन केस तुम्हाला एखादी वाटत आहे का टॉपिक सुटला आहे, काही नाही समजलं तर कॉमेंटमध्ये विचारू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.